ईदला तुम्ही कोणाकडे शिरकुर्मा खाल्ला आहे का? मी खाल्ला आहे. तो शिरकुर्मा कसा बनवायचा ते आज आपण पाहूया. तर नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi & Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला ड्रायफ्रूट शिजवून घ्यायचे आहे. आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घ्यायचे आहेत, बदाम, पिस्ता, चारोळे. आता याच्यामध्ये पाणी टाकून 10 मिनटं आपल्याला हे ड्रायफ्रूट शिजवून घ्यायचे आहेत. काजू पण आपल्याला गरम पाण्यात भिजत ठेवायचे आहेत, खजूर पण भिजत ठेवायचे आणि त्याची सालं काढून घ्यायचे. आता आपले ड्रायफ्रूट शिजवून झालेले आहेत. आता याची सालं काढून घ्यायची आहेत. शिजल्यानंतर सालं लगेच निघतात. आता हे बारीक कापून घ्यायचे आहे. बारीक कापले पण जातात चांगले, जितके पातळ कापता येतील तेवढे पातळ कापून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट आपले कापून झालेले आहेत. शिरखुर्म्यासाठी ही शेव वापरतात, तर ही बारीक शेव आपल्याला घ्यायची आहे. तर ही 2 इंचापर्यंतच घ्यायची आहे. जितकं मेजरमेंट टाकलं तेवढीच आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर शेव काढून घ्यायची, जास्त शेव वापरायची नाही आहे, 1 लिटर दुधासाठी आहे. आता ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहे. तर एक मोठा चमचा तूप टाकलेला आहे, त्याच्यामध्ये हे सगळे ड्रायफ्रूट टाकून चांगले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. चांगले भाजले गेले पाहिजे, कलर हलकासा चेंज व्हायला पाहिजे. तर ड्रायफ्रूट आपले भाजून झालेले आहेत. खजूर पण थोडासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता ही शेव आहे, ही पण आपल्याला भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची, लो फ्लेमवरच आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. तर दूध गरम करून घ्यायचं आहे. तर 1 लिटर दूध घेतलेलं आहे, त्याला उकळी येऊन द्यायचे. आता याला उकळी आल्यानंतर 1/3 कप याच्यामध्ये साखर टाकायची. वजनाने बघितलं तर 100 ग्रॅम साखर टाकायची. आता ही साखर पण आपल्याला दाखवल्याप्रमाणेच टाकायची, थोडी थोडी करून हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. तर 2 मिनटं आपल्याला असं दूध हलवत राहायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे शेव. तर शेव पण आपल्याला थोडी थोडी करूनच टाकायची आहे. शेव पण मी जेवढी सांगितली आहे ना तेवढीच टाका. सगळं मेजरमेंट दिलेलं आहे मी, त्याच पद्धतीने बनवा, म्हणजे तुमचा शिरकुर्मा पण ईदला बनवतात त्याच पद्धतीने बनेल. ज्यांनी खाल्ला असेल त्यांना ही टेस्ट नक्की कळेल. आता ड्रायफ्रूट पण आपल्याला थोडे थोडे करूनच टाकायचे आहे, एकदम टाकायचे नाही आहेत. आणि हलवत राहायचं आहे. जरी आता तुम्हाला शेव दिसत नसेल पण थोडंसं थंड झाल्यानंतर शेव त्याच्यामध्ये दिसते. खजूर पण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि खजूर आहे ना थोडासा सुकावाला वापरा. आता शिरकुर्मा आपल्याला सतत ढवळत राहायचा आहे. एक चिमटीभर मी केशर दुधामध्ये भिजत ठेवलेलं गरम दुधात, ते पण याच्यामध्ये टाकायचं आहे. शेवटी टाकायचे आहे वेलची पावडर अर्धा चमचा. मी ज्यांच्याकडनं शिरकुर्मा खायची त्यांच्याकडनंच ही रेसिपी शिकलेली आहे. तर तुम्ही पण असा शिरकुर्मा बनवून खा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा.